जिंदगी की यही रीत है, हार के बाद ही जीत है. जिंदगी की यही रीत है, हार के बाद ही जीत है. थोड़े आंसू है, थोड़ी हंसी, आज गम है तो कल है खुशी. जिंदगी की यही रीत है, हार के बाद ही जीत है.
नमस्कार, मी देवयानी. मी आज आली आहे एका अनाथ आश्रमात ह्या अनाथ मुलांना मदत करायला. तुम्हाला विनंती करते की फालतू पैसे खर्च करण्यापेक्षा अशा मुलांना मदत करायला पैसे खर्च करा. चला तर मग भेटूया या अनाथ मुलांना.
अरे तेजस, आलास? जरा इथे बस ना, माझं तुझ्याकडे थोडं काम होतं रे.
आई थांब ग, इथे माझा लाईव्ह गेम चालू आहे, नंतर बोलूयात आपण.
अरे तेजस, ए तेजस, तेजस.
ए आई, मला या मोबाईलच्या जगात राहायला सॉलिड आवडतं, माझा मस्त टाइमपास होतो इथे.
अरे सारखं काय त्या मोबाईल मध्ये डोकं घालून बसतो? मोबाईल सोडून तुला दुसरं काही सुचत नाही का?
तुझी काय कटकट ग आल्या आल्या?
अरे तेजस, ए तेजस, अरे तू निवांत बसून.
माझ्याशी बोलत सुद्धा नाहीस. तेजस!
ए रिया, तुझी इन्स्टाची पोस्ट जबरदस्त आहे आणि फोटो तर एकदम कडक आलेत. हे फोटो कुठे काढले सांग ना.
तो फोटो होय, तो तर मी फिल्टर आणि एडिटिंग केलेला होता. खरं तर मी कुठेच गेले नव्हते.
म्हणजे ते सर्व खोटं आहे? तू फेक पोस्ट करतेस?
ते फेक नाही साहिल, क्रिएटिव्ह एक्सप्रेशन म्हणतात त्याला.
अगं पण लोकांना खोटे दाखवायचं का?
ए भाई, इधर सब लोग ऐसा ही करते हैं. मी पण असंच करतो, त्यात काय एवढं?
अरे तसं नसतं रे तेजस, तसं करायचं असतं का? खरं दाखवायचं असतं.
हे असंच असतं, मी पण
अरे नाही रे, खोटं दाखवायचं नसतं,
अरे
असंच करायचं असतं. हे
खरंच दिलं
अरे अरे, थांबा
सगळे असंच
पाहिजे.
थांबा.
करतात.
तेजस आणि साहिल, उद्या स्वराला भेटूया का? अरे ती एक नव्या ब्रँडसाठी रील शूट करते.
हो हो, जाऊया आपण तिला भेटाय.
हो, जाऊयात आपण तिला भेटायला, नक्की जाऊयात.
हो हो हो, ओके.
हाय फ्रेंड्स, आजचा माझा दिवस एकदम भन्नाट गेला. पॉझिटिव्ह वाईब्स ओनली. तुम्ही कोणता ब्रँड वापरता हे कमेंट्स करून मला नक्की कळवा. आणि हो, माझ्या रीलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि हो, believe in yourself. Bye.
Okay, cut.
Hi Swara, मस्त झालं रील.
नाही स्वरा, मस्त झालं रील.
Thank you.
काश हमारा भी लाईफ ऐसा होता.
स्वरा, तू बोलत का नाहीस? बोल ना.
ए स्वरा, तुझी खरी लाईफ पण खूप भारी असेल ना?
माझं खरं आयुष्य, खरं सांगू, मी खूप एकटी आहे. लोकांना वाटतं तसं आनंदी आयुष्य नाहीये माझं. मी रोज ब्रँडसाठी जगत असते. मला रोज लाईक, कमेंट्स आणि सबस्क्राईबचं टेन्शन असतं.
काय पण तूच तर म्हणतेस बिलीव्ह इन your self.
अरे हो.
तुला स्वतःवर विश्वास नाही का?
अरे हो बाबा हो, पण ते एक कंटेंट असतं, खरं आयुष्य नाही.
पण आम्हाला वाटलं
खऱ्या आयुष्यात, अहो खऱ्या आयुष्यात मी खूप एकटी आहे.
रील्सची दुनिया हीच खरी दुनिया असते.
पण आज आम्हाला कळालं, खरं आयुष्य खूप वेगळंच.
आता ऐकूया ठळक बातम्या. सेल्फी घेण्याच्या नादात एका मुलीचा खोल दरीमध्ये कोसळून मृत्यू. मोबाईलवर ऑनलाईन गेम खेळताना एका तरुणानं गमावले 4 लाख रुपये. फेसबुकवर ओळख झालेल्या एका तरुणीने एका तरुणाला 2 लाख रुपयांना फसवलं. आणि इंस्टाग्रामवर 4 लाख फॉलोअर्स असणाऱ्या एका स्त्रीचा अचानक मृत्यू. अंत्यसंस्काराला फक्त 4 जण उपस्थित.
बघितलं, सोशल मीडियावर प्रत्येकजण आपला बेस्ट चेहरा दाखवत असतो, पण खऱ्या आयुष्यात मात्र पूर्ण वेगळा असतो.
बघा, आपण एक गोष्ट लक्षात घ्यायला हवी. सोशल मीडिया एक साधन आहे, सत्य नव्हे.
म्हणून दररोज एक तास तरी आपण मोबाईल बंद ठेवला पाहिजे आणि एकमेकांशी बोललं पाहिजे.
खरं सांगतो, मला आतून खूप एकटं वाटायचं, म्हणून मी सतत ह्या मोबाईलमध्ये बघत बसायचो.
एक वेळ अशी आली की मी सुद्धा आरशात बघायला टाळायचं, कारण मला वाटायचं मी सेल्फीमध्ये सुंदर दिसत नाही.
खरं सांगू, आपण सगळेच एक पोकळी भरण्याचा प्रयत्न करत असतो, पण सोशल मीडियामुळे ती भरत नाही.
आयडिया, आपण एक नवीन ग्रुप सुरू करू जिथे फक्त खरं शेअर करू, एकमेकांना भेटू, गप्पा मारू.
Yes, good idea. Real me, social मीडियाच्या बाहेरचं आयुष्य असं नाव ठेवूया ना आपल्या ग्रुपचं.
हो हो
हो हो चालेल
हो, चालेल
हो,
ना.
चालेल.
ते सर्व ठीक आहे, पण देवयानी काकू, तुम्ही पण या सोशल मीडियापासून लांबच राहा.
हो हो रे बाबा, ठरलं तर मग आजपासून नो मोबाईल.
आज एक शेवटची रील बनवूया का?
अगं शेवटची नाही, आपण रील कमी करूया.
हो हो, बरोबर
हो,
हो, बरोबर.
बरोबर.
बरोबर बरोबर.
खरं आयुष्य कधीच परफेक्ट नसतं.
पण तेच सुंदर असतं.
आपल्या मुलांना, मित्राला
आणि स्वतःला वेळ देणं.
हेच खरं कनेक्शन.
चला तर मग आजपासून ठरवूया.
सोशल मीडियाच्या बाहेरचं आयुष्य जगूया.